नमस्कार मंडळी, मी आहे Sayali. आजची सकाळ एकदम भारी. पावसामुळे रस्ते ओले झाले आणि हवेत भारीच फ्रेशनेस जाणवत होता. ऑफिसला जाताना वाटलं, ही सकाळ रोज मिळाली तर किती भारी ना. ऑफिसला पोहोचले आणि लिफ्टमधून वर जाताना थोडं एक्साइटमेंटचं फील आलं होतं. कालच तर नवीन ऑफिसमध्ये शिफ्ट झालोय आणि काय सांगू, मीच सगळ्यात आधी आले. दार उघडताना मनात आलं, अरे वाह, आज ऑफिसचं दार नव्हे तर माझं लक उघडतंय बहुतेक. आत आले तर इकडे तिकडे बॉक्स पडलेले, जणू मिनी गोदामच झालाय. पण हळूहळू सेट होईलच की. माझ्या डेस्कवर बसायच्या आधी खिडकीतून जरा बाहेर डोकावलं तर एकदम हिरवळ, खूप शांत वाटलं. आणि मग खरी मजा, गरमागरम चहा आणि वडापाव. हे झालं की दिवसाची एनर्जी आपोआप वाढते. कसा वाटला माझा छोटासा सकाळचा व्लॉग? कमेंटमध्ये नक्की कळवा.